मित्रो नमस्कार. आज दोन जानेवारी दोन हजार चोवीस, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अंतर्गत दैनंदिन सायकल राईडच्या निमित्तानं सामाजिक संदेशासह आजची सायकल राईड पलूसमधून सुरू झाली आणि शिवतीर्थ पलूसपासून सुरू झालेली सायकल राईड सध्या सन एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगला मुक्ती संग्रामामध्ये शहीद झालेले महावीर परम चक चक्र विजेते कैलासवासी पांडुरंग साळुंखे यांची जी वीरगती प्राप्त झालेली आहे, ते मणेराजुरी या ठिकाणचे शूरवीर पराक्रमी पांडुरंग साळुंखे यांच्या मणेराजुरी या ठिकाणच्या प्रतिमेला अभिवादन करतोय आम्ही सर्वजण या ठिकाणी. या सायकल राईडमध्ये आमचे स्नेही पोपटदाजी बोडरे, तुर्ची कारखाना आणि आमचे मित्र आदरणीय या बाजूला यावर प्रवीण जाधव हे आम्ही सायकल राईड करत सध्या मणेराजुरी या ठिकाणी. मित्र, आरोग्यम धनसंपदा आणि त्याचे प्रचिती सकाळ सकाळच्या वातावरणामध्ये येते. खूप सुंदर असं राईड होते. आज साधारण आम्ही सध्या पस्तीस छत्तीस किलोमीटर सध्या राईड केलेली आहे. साधारण आजचा पंच्याहत्तरचा टप्पा आम्ही पार करतोय. आज पंच्याहत्तरची राईड पूर्ण होते. मित्र हो, अशा या आनंददायी वातावरणामध्ये आरोग्याची काळजी अतिशय छान पद्धतीने होते, तेव्हा आपणही सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. मी Himmatrao Malame sir, पलूस. धन्यवाद, नमस्कार.